ओ अंकुश, कोण नाही, कुठे गेले? इकडे असतील खाली. ओ आई, गेले कुठे? तर मित्रांनो, अ, काही दिवसापूर्वी आपण इथे आलो होतो. तर इथे एकच घर आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे हा परिसर, इकडे नाचणी होती, या बाजूला तेल केलेला आणि इकडे सर्व भाताची वगैरे शेती होती. हे बघा, इकडे सर्व भात वगैरे होता, दिसतंय खाली. आणि हे एकच घर आहे. तर अशा प्रकारे गावापासून दूर. तर आई वगैरे कुठे गेली काय माहिती नाही. अं, अंकुश पण नाही, ते बाबा पण नाही. कोंबडी वगैरे फिरतायत इकडे. भारी पावसाळ्याचं इथं मस्त वाटत होतं. हा बघा, भात बीत सोडून त्यांनी उडबी डाललेली आहे पेंड्यांची. तर ते कुठेतरी बाहेर गेलेत. तर हे बघा घर बघूया आपण आतून. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व भांडी वगैरे, इथे चूल आहे आणि इकडे शेतांची राखण करण्यासाठी हे बघा इथून असं दिसतंय. हे दोन बैल आहेत. तर हे बघा इथून ना कशा प्रकारे व्ह्यू बघा कसा दिसतो. हे बघा, इथून शेतांची राखण करण्यासाठी इथे बसून, इथं बसलं की सगळं शेतां शेतं दिसतात इकडची खालची. जर केलटी वगैरे आली, डुक्कर आला तर इकडून बेचकीने वगैरे दगड मारतात. एक कुत्रा पण आहे त्यांचा. तर काम करूया आपण जरा. ते आई वगैरे कुठेतरी कामाला गेली असेल मला वाटतं. इकडे खाली आवाज येते काहीतरी लाकडं तोडण्याचा, तर येईल थोड्या टायमाने. तोपर्यंत इकडे ना पाणी बघूया आहे का इथे ओढ्याला. आता आटलं असेल पाणी. पाणी कुठून आणतात? इथून पाणी आणायचे, काहीच नाही पाणी. तर हे बघा, शेतातला दगड दगड टाकून अशा प्रकारे एक बुरुज झालाय. बघा कशा प्रकारे व्ह्यू आहे इथला. हा अशा प्रकारे सगळा परिसर आहे.
ते बघा, ते बाबा येत आहेत आता, गोयला घेऊन येत आहेत. गोयला कुत्रा आहे सोबत पुढे. कुत्र्याने बघितल्यावर ते भुंकेल. हो बाबा, हा बघा, फाट्याना गेलेलात?
हा?
फाट्याना?
हे खाली काजू हातनं शाप करायचे, तिथलं काय काय काजू सुकलेत ना.
हां हां.
तो आताच मगाशी देवला पण आला. मागचा सगळ्या लोकांनी हे केलं ना, तब्येत बरं हाव.
आई काय तुम्ही बरेच दिवस भेटत नाही, कुठं दिसत नाहीत.
बाबा इकडं
<laughs>
झोपून दे.
दमलात?
हाय ना,
हा, चढ ना एकदम चढायला.
दम लागतो ना.
काय म्हणजे काय झालंय त्याला यंदा बैल गेलंच नाही खाली.
काय ते काय
गव्हात पण भारी झाला.
हा,
हा गव्हात झाडी झाडी कमी पण गव्हात हा इथनं नेला नाही असा असा. याच्यात सगळं काजू हात का नाही, मोठमोठे येते काजू.
या झाडीतून?
हम्म कवाल तोडल्यावर शाप होतात.
बाप. हां,
कुसवता तो गेल्या वर्षी कवालीच नाही तोडला.
हा इथं समोर हा साफ केलेला ते तिकडं.
हा ते कसं गेलं तो खाली खालपर्यंत कोपरा गेलाय.
अच्छा,
एकशे तीस काजू लावला होता इथे.
एकशे तीस.
हा
मग त्यातले आहेत का?
लावले आणि पाच सहा दिवशी उपटला, तरी पण सत्तर ऐंशी असेल.
उपटलं. हम्म. अच्छा, माडे आहेत काय?
माड हय नेलन हय मुंड करणीला ठेवलं
हल्ले नेतास
मला पाहिजे आहे.
हा
हय तेवढंच मुंड करीन या
ते सूर्यकांत
मला काकीनेच सांगितलं, म्हटलं आहेत तर आज गेलास
तेवढं
त्यात
तर.
काकीतनी माप नेलं. कोंबडी नाही ठेवी अजिबात एक माळा का मिरी
शिवाय झालं नाही.
हम्म. फुललीत आता.
आता झाला, आता भराव झाला. मग आता पाणी पाटाला
मग आता पाणी कुठून आणता तुम्ही?
या पर्यात ना आता आता आलाय पाणी, आता येऊ आम्ही तिकडं
आता पडू.
पर्यात कुठं पाणी नाही दिसलं आम्ही गेलो तो.
पाणी हाय तिथं पर्यात जाऊ ना
आहे? हो, इथं समोर जाऊन आलो. तुम्ही नाही म्हणून म्हटलं पाणी आहे का बघूया, म्हटलं पाणी कुठलं आणतात, म्हटलं वाडीवरती जातात वाटतं.
नाही.
अजूनपर्यंत होता चांगला.
बस होतील बाबा, बस झाले आता.
माती नाही पाडायची, ऐसे चांगलं साधं साधं लावणे हे होतील.
कट करू नको
हं?
वर
नको बा, कापू नको, फुलतात ना,
यांना, नको ना,
हो कापू.
फुलतात हे बघ, फुलतात चांगलं.
नको ना. फुलतायत, हो हो फुलतायत. हे का
आता बिया होतील बघ चार दिवसात तुला खाया,
<laughs>
फुलतात तर.
चांगलं असतं मस्त होतं, तेवढं नेला
घेऊन जातो मस्त. मागे आलो तेव्हा नव्हतं ताई, आई नव्हत्या इथं नाही.
काय. हा हा
मी तिकडं कार्याला गेलेली.
हो, तुमचा व्हिडिओ किती लोकांनी पाहिला.
काय रे याला कुठेतरी
हो, मनोज सुद्धा आमचा बोलत होता.
मग लोक म्हटले आम्हाला तिथे यायचं आहेत.
जिक जिकडं तिकडे ते म्हणजे हे झाला ते ही आपली वांदोलची ही आपली आलेली त्या पोरी
कोण?
आणि
सोनीच्या नाही त्या
हा
त्यांच्या
नात्या त्या सुद्धा बोलत बोला चला मग तिकडे बघाय चला, पांग नाही आलेल्या.
हा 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 नाही, सर्व लोकांना आवडलं, म्हणतात आम्हाला तिथे यायचं आहे राहायला, राहायला यायचं आहे म्हणतात अशी लोक.
बाहेर म्हणतो हा बघा रानवा इकडे कसा आहे.
ते मागं तेव्हा
चार होते ह्याच्या बरोबर ते.
हो,
हम्म तसं सहा होते.
मी आता जवळ जवळ होता तो पटकन यायचा,
इकडे शिकरा मुंगूस नाही.
मुंगूस नाही
मुंगूस ना शिकरा यायचा पटकन गार
शिकरा घार.
हम्म, शिकरा घार.
पटकन. आमची नेलं दोन बारकी बारकी.
ठीक आहे, घार मोठी पण उचलेल ना.
हम्म
हो, मोठ्यांना पण येत.
म्हणजे नाही लगेच घरात पलतात.
हम्म, मी पण आता इथं आलो ना, तर इथं दिसल्याबरोबर पटकन आता आतमध्ये शिरली.
कोण काय केलं कुठं?
हेच असतील.
तर बघा आईने गरम गरम चहा बनवलाय. हे बघा आईने गरम गरम चहा बनवलाय मस्त. तर चला बाबा.
हा चौकाच्या इथंच आणले असतीस की घरचं तू वाईटच चढाय झाला.
हा हम्म. ते मला तेवढं लक्षात नाही आलं. तर बघा बाबांकडून या मिरचीची रोपं घेऊन चाललोय. चला आई.
हो, आता लावा हा.
हो आताच जाऊन लावतो.
तुमच्या मंदिराला आहे चांगलं जागा.
हो,
आहे पण पेन्सिल वाहणार नाही मला.
मी यावेळी आता पेरलाय, मुळा पेरलाय, भेंडीची रोपं लावलीत.
हा
हा.
आता बघूया किती कसं होतंय. म्हटलं त्याच्यामध्ये मिरच्या पाहिजेत ना. चला तर.
हो
हा चार्जिंगचा बल्ब आहे का?
माप गवला.
चार्जिंग हो
घरून करून आणता?
हो घरची आणता. रातभर होते, सकाळी पण लावतो मी, मग आपोआप येते चार्जिंग संपली की.
अच्छा, मग सकाळी आता नेऊन घरी लावता मग ते चार्जिंगला?
हा चार्जिंगला.
अच्छा, चला.
हो.
हो बाबा, मांजर नेला ना यातला?
बाबाने नेला तो खावावं लावला.
अहो काय तुम्हाला सांगू, त्या मांजर कोणाचा मांजर आहे केवढा, त्यांनी येऊन फाडून टाकलं पूर्ण.
मला वाटलं कुत्रे का काय.
नाही मांजराने. हो, तो इकडं असता तर राहिला तरी असता. हो. तर तुम्ही पाहिला असेल एक व्हिडिओ, काही दिवसापूर्वी आपण पावसामध्ये इकडे आलो होतो, तर आई भेटल्या नव्हत्या, आज आई भेटल्या, तर तेव्हा बाबाच होते. आज अंकुश नाही भेटलेला, अंकुश कुठेतरी कामाला गेला आहे. तर अशा प्रकारे हे एकच घर आहे. तर हे आहेत आमच्या गावातीलच, परंतु इकडे रानामध्ये पावसाळ्यामध्येच फक्त शेती आहे असते इकडे, म्हणून इकडेच राहतात. तर शेती आता सर्व काढून वगैरे झालेली आहे, भात वगैरे. तर आता हे लोक गावामध्ये येतील, गावाकडे म्हणजे गावातल्या घरामध्ये. तर अशा प्रकारे हे एक घर आहे. तर खूप दिवस आलो नव्हतो, म्हटलं जाऊन येऊया. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा, है ना. चला तर बाय.